ही होती दिवाळीच्या सामानाची खरेदी. खरेदी सुरुवात झाली होती साबणापासूनच. बघा, अशा प्रकारचे साबणं आणले आहेत सगळे एवढे. आत्ता मी आल्यावर घर आवरले, भांडी वगैरे लावून सगळे पसारा उचलला आहे. मला आल्यावर व्हिडिओ करायचं लक्षात नाही, खूप पसारा होता, खूप गोंधळ झाला. आल्यावर उशीर झाला होता मार्टमधून यायला, म्हणून मी व्हिडिओ काय केला नाही आल्या आल्या. आत्ता सगळा स्वयंपाक केला. हे बघा, बाथरूममध्ये कचरा पसारा दिसेल तुम्हाला. भांडी वगैरे सगळे घासायला ठेवलेत भरून आणि घर सगळं आवरलं आहे. बघा, कचरा सगळा इथं लावला आणि मग घर सगळं आवरून आत्ता व्हिडिओ करावा म्हटलं, तुमच्यासोबत शेअर करावं आपण दिवाळीचा काय काय केलं. आणि आता मी त्या तांदूळ आणि ह्या डाळी मोजून माझ्या माझ्या अंदाजेप्रमाणे मी जसं करते तसं धुवून सुकायला ठेवल्यात. कपड्यावरती सुकायला ठेवल्या होत्या, काढल्यात. आता रात्रभर अशाच ठेवणार आहे आणि सकाळी उठून ह्याला भाजून घेणार आहे. डाळी पण धुतल्यात दोन्ही पण. ह्याच्यात मुगाची आणि उडदाची डाळ आहे, दोन्ही मिक्स आहेत. ही फक्त हरभऱ्याची. आणि ह्याच्यात सकाळी पोहे आणि शाबू टाकणार आहे. तिन्ही पण रात्र फॅनखाली ठेवणार आहे सुकायला. इथं माझा स्वयंपाक झाला आहे. बघा, भात केला आहे मी. इथे सकाळची भाजी आहे बरबट्याची आणि आता फ्लावर केला आहे अशी थोडीशी. आत्ता गरम गरम फ्लावरची भाजी केली, दूध आहे. स्वयंपाक झाला आहे माझा. पण पटकन गडबडीने स्वयंपाक केला. आता म्हटलं निवांत तुमच्याशी व्हिडिओ शेअर करावा दिवाळीच्या बाजाराचा, डीमार्टचा, काय काय खरेदी काय केली काय नाही. आणि मग बाकीची राहिलेली कामं करावीत, भांडी वगैरे घासायचे आहेत, मग करूया. पहिलं तर साबण वगैरे घेतले. निरमा पंधराच दिवस झाले, पाच का तीन किलोचं निरम्याचं पॅकेट आणलं, त्याच्यामुळे निरमा नाही, लिक्विड घर पुसायला कम्फर्ट वगैरे घेतलं होतं. लायझॉल, लायझॉलची बाटली, साबण, अंगा साबण. हे कुत्र्यासाठी बाऊल घेतलेला आहे. बघा, हे कितीला पडलं आहे मला, एकोणपन्नास रुपयाला हे बाऊल पडले. अजून एक आहे जॉय कंपनीचं आहे ते, आणि हे आपलं समृद्धीचं आहे. हे पोरांचे बिस्किटाचं काम. बघा, ह्या डांबर गोळ्या घेतल्यात, हे पोरांनी बिस्किटं घेतले तेवढे. बघा ठीक आहे, ह्यांचंच खायचं आहे. आता माझी खरेदी दाखवते मी तुम्हाला काय घेतली. ह्या छोट्या छोट्या डब्या चा टाचण्या वगैरे साडीच्या पिना भेटत नाहीत, छोटं काहीतरी सामान ठेवायला येतं म्हणून असे छोटे छोटे डबे घेतलेत मी. हे दहा रुपयाला, सात रुपयाला, पाच रुपयाला असे डबे पडले. व ही सातला आहे, ह्याच्या आत एक आहे छोटीशी, ही पाचला आहे आणि ही दहाला आहे, दहाला का बाराला आहे. आणि हा डबा पंचवीसला आहे. ह्याच्यात कुठं काही पण गळ्यातले वगैरे काय नाही ठेवला, बॉक्समध्येच ठेवते मी. त्या बॉक्स फाटायला लागलेत, त्यांना झुरळ वगैरे व्हायला लागलेत बॉक्समध्ये, त्याच्यामुळे छान पण दिसेना. हे असे डबे घेतले ते बघा, हा पण डबा घेतला मी. ही माझी पहिला तुम्हाला खरेदी दाखवते डीमार्टमधली. ह्या व्हाईट टोनच्या पावडर वगैरे, बघा स्क्रब घेतलं आहे. डेटॉल पाहिजे होतं मला कुठं अंगावर घालण्यासाठी, फेअर अँड लवलीची क्रीम, हे फेस वॉश आणि हा डबा, हा डबा नव्याण्णव रुपयाला काहीतरी बसला.
पण बरेच दिवस झाला बॉक्स नव्हताच हा मला सामानाचा, म्हणून हा एक घेतला होता. हे अशी खरेदी. दिवाळीचा बाजार दाखवते मी. ह्याच्यात साखर आहे पाच किलो. चिरमुरे असे आणले आहेत, दगडी पोहे म्हणून असतात हे. हे एक पॅकेट आणलं आहे. आपले साधे पोहे आणले आहेत आणि मकेचे पोहे पण आणले आहेत. मी तीन प्रकारचा चिवडा करणार आहे. ह्याच्यात खाली सासूबाईंना घरी द्यायचं सामान बांधून ठेवले. हे आपल्या जवळ एक डझन डबे मागवले होते, सहा मी इथं काढले होते, सहा खाली देण्यासाठी ठेवले होते. तर हे बघा, हे त्यांची पिशवी भरून तयार आहे. फरसाण, हे गाळण, हे डबे आणि हे ब्लँकेट आपल्याला गिफ्ट भेटलेलं आहे. पाच ते सहा हजार खरेदीच्या वरती एक कुपन आणि ब्लँकेट होतं. कुपन सव्वीस तारखेला ओपन करणार आहेत ती लोकं आणि ब्लँकेट आत्ताच सध्या देत. पाच हजारच्या पुढे गेले की ब्लँकेट आणि सहा हजारच्या पुढे गेले की ब्लँकेट आणि कुपन दोन्ही पण होतं. त्याच्यामुळे आपली खरेदी सहा हजारच्या पुढे गेली होती, त्यामुळे ब्लँकेट आणि कुपन दोन्ही पण भेटले. किराणा बाजार तर मी दाखवतेच तुम्हाला, शेंगदाणे, चहा पावडर वगैरे काय आणले ते आता अजून दाखवते, थांबा. हे बघा, हा सासूबाईंना देण्यासाठीचा बाजार जो काय होता तो थोडं थोडं सामान याच्यात भरले. हे घरातले आपल्याकडं एक्स्ट्राचे नवीन दोन डबे होते, हे लायझॉल वगैरे आणलेलं, हे दोन डबे आधी ह्याच्या जोडीचे चार दिलेत आणि हे नवीन डबे आणलेत बघा. हे बसले मला एकोणसत्तर रुपयाला दोन. बघा हे आणि हे, ह्याच्यात चौकोनी आहे हा डबा आणि ह्याच्यात गोल शेप आहे. असे चार डबे घेतले आहेत सत्तर सत्तर रुपयाला. छान पडले हे डबे पण, क्वालिटी छान आहे, डिझाईन पण छान होती, आवडले आम्हाला आणि तेवढेच छोटे बरे वाटले. त्याच्यामुळे हे असे चार डबे घेतलेत. व्हिडिओ मोठा होईल, पुन्हा अपलोड होत नाही. मोठा करायला मला काय नाही, दहा पंधरा वीस मिनिटाचा करते मी, पुन्हा मोबाईल हँग होतो आणि व्हिडिओच अपलोड होत नाही. तर मला आता सगळं ठेवून परत हे सगळं काढावं लागलेलं आहे पसारा, पण मगाशी खूपच झालं होतं त्याच्यामुळं व्हिडिओ काय केलाच नाही मी. हे एक बाऊल आणले, अजून एक कुत्र्याचं बाऊल आणलं, तुम्हाला दाखवते थांबा. सो पिल्लूसाठी जेवणाला हे बघा, हे जॉय कंपनीचं हे एक आणलेलं आहे, हे पण छान आहे जॉय, हे छान पडलं. त्याला आल्या आल्या उद्घाटन करून जेवायला पण घातलं होतं त्याच्यात. ह्या सकाळी देवाचे कपडे सगळे धुतले होते साहित्य बघा, फोटोचं हे वस्त्र, देवांचे वस्त्र धुवून टाकले होते. आपली देवाची पण थोडीफार खरेदी झालेली आहे. अगरबत्तीचे पॅकेट, कापूस आणला होता. हे बघा, आज हे सकाळी परत कळशी घासून ठेवले. सोबतच लक्ष्मीपूजनची वगैरे पण पुन्हा खूप गडबड होईल, सो हे पण भांडे घासून पुसून ठेवलेत मी स्वच्छ. हे घासले होते बघा आज, पंचपाळं वगैरे सगळं घासलेलं आहे, स्वच्छ केले. इथं आत लागू नये म्हणून देवाऱ्याच्या वरती मी इथेच दरवेळेस कोपऱ्यात अनारसेचे तांदूळ भिजू घालून ठेवत असते. तर हे बघा, ह्याच्यात अनार अनारसेचे तांदूळ भिजू घालून ठेवलेत सकाळीच. आता तीन दिवस त्याचं पाणी बदली करायचं.
हे आपलं देवघर बघा, सकाळची देवपूजा झाली होती अशी छान मस्तपैकी. फुलं कशी झाली आहेत आता संध्याकाळच्या टायमिंगला हे बघा. आणि फुलांवरती बघा हे किडे कसे आहेत, पूर्ण मच्छर बसले. दिवा आत्ता शांत झाले. दोन फरसाणचे पॅकेट घेतले ते इथल्या पोरांनी फोडले, आता हे खाली द्यायचं ठेवले सासूबाईंना. झटकीपट बाजार घ्यायला येण्यासाठी सामान कशात भरून ठेवलं असेल किराणा माल. आता दिवाळी येईपर्यंत सारखे डबे उघडा करा, डबे तर आपल्याला फराळाचं ठेवायला लागतात आणि त्याच्यामुळे उघडवरतीच एकसारखं सामान दिसावं म्हणून आपल्या नवीन शेगडीचा बॉक्स होता आणि तो इथं कट्ट्याखाली व्यवस्थितीने बसतो. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, आणि घाण पण होता स्वच्छ पुसून काढला, पोरांना पुसायला लावला आणि सगळं वरच्यावर दिसेल असं लई वरखाली सामान करायला लागू नये म्हणून सगळा किराणा माल ह्याच्यात भरून ठेवला बघा. वरच्यावर आपल्याला बॉक्समध्ये घ्यायला येईल का तर आपण बाकीचे डबे वरती ठेवलेत, हे एकात एक तिथं चार, ह्याच्यात सहा डब्यांचा सेट आहे स्टीलच्या ह्याच्यात, त्याच्यात आहे जर्मलच्यात पण एकाच्यात एक आहेत, पण ते सगळं फराळीचं भरायला लागेल आणि सारखे डबे उघडायचे त्याच्यामुळं बघा इथं थोडं सामान असंच ठेवलं आहे. ह्या दोन्हीमध्ये रोजचा किराणा माल आहे टाकी आणि डब्यात. आता हे सामान कशात ठेवायचं म्हणून मी अशी आयडिया केलेली आहे. कसे वाटले तुम्हाला माझी आयडिया सांगा. छोटे छोटे बॉक्स नको काय नको, एकसारखाच मोठा असा बॉक्स बनवला सगळं वरती दिसतंय. हळद, शेंगदाणे, जिरे, मोहरी, सोडा, मिरची पावडर, अंबारी, शेंगदाणे, हे मक्याचे पोहे, हे तळायला धना, गूळ, हे बघा हे गुलाबजामचे पॅकेट, ओवा, डाळ, खोबरं, तीळ, असा सगळा बाजार आणला आहे. तेलाचा एक बॉक्स आणला आहे दहा किलोचा. आणि हे सगळं असं पॅक करून तर मी किचन खाली ढकलून देते, म्हणजे जसं जसं फराळाचं करेल तसं पटकन आपल्याला घ्यायला येतं. तर अशी होती आपली डी मार्टची खरेदी. कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा आपल्या डी मार्टची खरेदी. आणि हेच भरपूर सामान झालं, किराणा बाजार थोडाच झाला, पण हे डबे, हे बाऊल, हे डबे आणि हे बघा हे बिस्किटांचा बाजार आणि आपलं साबण, निरमा, तिथलं लिक्विड, खालचं लिक्विड, गुड नाईटचं लिक्विड, हे साबण, मोती साबण, स्क्रब वगैरे ह्याचंच भरपूर झालं आहे. काय ते पण घरात लागणारच साहित्य आहे, आज ना उद्या तर लागणारच आहे. आणि ब्लँकेट भेटलेलं गिफ्ट. चल भेटू पुन्हाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझा कपड्यांच्या खरेदीचा व्हिडिओ यायचा आहे. आलो दोन तीन दिवस झाले कपडे खरेदी करून आणलेत आम्ही, ते पण वापरायचे कपडे कमी आणि बाकीचे जास्त एक्स्ट्राचे आणलेले आहेत गालीचे वगैरे, ते मी तुम्हाला दाखवेन आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. त्याचा पण व्हिडिओ करायला मला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळं आता आज किराणा मालाचा खूप गडबडीत, घाई गडबडीत संध्याकाळचे वाजलेत किती, नऊ वाजले ते बघा, नऊ वाजता मी व्हिडिओ शूट केला आहे. आता म्हटलं बरेच दिवस झाले लाँग व्हिडिओ आपला गेलेला नाही आहे आणि एवढी आता दिवाळी चालू आहे, सगळं चालू आहे दगदग, तर एखादा तरी पण व्हिडिओ आपला गेला पाहिजे मोठा.
म्हणून छोटे शॉर्ट व्हिडिओ तर मी टाकतेच टाकते, पण आज म्हटलं वेळात वेळ काढून लाँग व्हिडिओ तयार करून टाकावा एखादा. आणि उद्या मी तुम्हाला माझ्या साड्या आणि बाकीचे कपडे, जे पोरांचे कपडे वगैरे, सतरंजा, चादरी, गालीचे आणले आहेत त्याचा व्हिडिओ, पडदे कसे आणले काय त्याचा व्हिडिओ टाकेन. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. गुड नाईट सगळ्यांना.